नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? जोहान्सबर्ग कसोटीनी काय रंग भरलाय, आ क्या बात आहे. त्याचं कारण रोज सामना संपत असताना सामना कुठं झुकणार आहे हे कळत नाहीये. पहिल्या दिवशी भारतीय संघ जोरदार तयारीमध्ये होता मोठा स्कोर करण्याच्या, परंतु ती संधी भारतीय संघानं गमावली. त्याच्यानंतर समोरच्या संघाला लवकर आऊट काढण्याची संधी होती, ती संधी गमावली. मग चांगलं लीड घेण्याची संधी होती दुसऱ्या डावामध्ये, ती संधी भारतीय संघानं गमावली आहे. आणि आत्ताच्या घडीला तरी साऊथ आफ्रिकेचा कॅप्टन डीन एल्गर हा अजूनही not out आहे, अर्धशतकाच्या जवळ आहे. त्यामुळे मला असं वाटतं पंचावन्न टक्के सामना साऊथ आफ्रिकेकडे आहे, पंचेचाळीस टक्के भारताकडे आहे. मी निम्मा निम्मा म्हणणार नाही, कारण डीन एल्गरनी कमाल जिद्द दाखवलेली आहे. आज जेव्हा खेळ चालू झाला त्यावेळेला लक्ष अर्थातच दोन खेळाडूंकडे होतं, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे. दोघांनी आपला अनुभव संपूर्णपणे पणाला लावला. दोघांनी अर्ध अर्धशतकं केली, त्याच्याबरोबर अत्यंत मोलाची अशी शतकी भागीदारी सुद्धा केली. या भागीदारीमुळे भारतीय संघाला थोडासा हुरूप आला. त्याचं कारण चांगलं लीड मिळवण्याकडे भारतीय संघाने वाटचाल केली होती. सुरुवातीच्या काळामध्ये दोन्ही फलंदाजांनी सकारात्मक Batting केली असं मी म्हणेन. बाउंड्रीज या भरपूर मारल्या गेल्या. आज जर का रन रेट म्हणायला गेला, जो शब्द मला कसोटी क्रिकेटमध्ये अजिबात वापरायला आवडत नाही, परंतु रन रेट हा नक्कीच चांगला होता. त्याचं कारण खराब चेंडू सुद्धा साऊथ आफ्रिकेने बरेच टाकले, त्याचा फायदा भारतीय बॅट्समननी बरोबर उचललेला होता. ज्या वेळेला अजिंक्य रहाणे अर्धशतकाच्या जवळ येतो तेव्हा आपल्या पोटात गोळा यायला लागतो, कारण कधी तो आउट होईल हे सांगता येत नाही. आणि झालं तसंच. सुंदर Batting करणारा अजिंक्य रहाणे आणि चेतेश्वर पुजारा हे पाठोपाठ आउट झाले. अर्धशतकं दोघांची झाली होती, परंतु ते पाठोपाठ आउट झाल्याने दडपणाचं ओझं हे भारतीय संघाकडे आलं. आणि त्यातनंही रिषभ पंतनी अत्यंत हॉरिबल, खराब, विचित्र शॉट मारला आणि स्वतःची विकेट बहाल करून टाकली. मला खूप जणांनी विचारलं की तुम्ही एवढे का रागवताय रिषभ पंतावर? मी ट्विट केलं होतं त्या हॉरिबल शॉटवरनं, तर लोक म्हणले इतर वेळेला तो वेडेवाकडे शॉट मारतात तेव्हा तुम्हाला बरं चालतं. अहो, ज्या वेळेला तो वेडेवाकडे शॉट मारतो तेव्हा पोटात गोळा येतोच, फक्त त्यावेळेला तो थोडे चेंडू खेळलेला असतो, त्याची नजर थोडीशी बसलेली असते, विकेटवर त्यांनी थोडा वेळ घालवलेला असतो. आज मात्र तिसऱ्या बॉलवरती त्यांनी तो हॉरिबल शॉट मारला, स्वतःची विकेट देऊन टाकली, संघाला अडचणीत टाकलं.
हनुमा विहारींनी मनापासून खूप प्रयत्न केले. अत्यंत गुणी खेळाडू आहे ज्याला योग्य वेळी आत्ता संधी मिळाली आहे, तो not out राहिला आणि त्याच्यामुळे भारतीय संघाला जरा दोनशेच्या पुढचा टप्पा हा छानपैकी ओलांडता आला. लॉर्ड ठाकूर म्हणजे शार्दूल ठाकूरनी त्याला मस्तपैकी साथ पण दिली, परंतु जेन्सन असू देत, Rabada असू देत आणि त्याच्याबरोबर ऑलिव्हर असू देत, या तिघांनी पहिल्या डावामध्ये सुंदर बॉलिंग केली, दुसऱ्या डावामध्ये सुंदर बॉलिंग केली. भारतीय संघाला मोठी आघाडी म्हणजे मोठी म्हणजे तीनशेचा टप्पा गाठता आला असता जर रिषभ पंतनी वगैरे थोडीशी हनुमा विहारीला साथ दिली असती. ती साथ न दिल्याने गडबड अशी झाली की जेवण दिलं का? हो. पोट भरलं का? नाही. जी अवस्था चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणेच्या स्कोअरची आहे तीच भारतीय संघाच्या स्कोरवर स्कोअरची मला म्हणावी लागेल. त्याचं कारण धावा केल्या का? हो. पुरेशा केल्यात का? माहीत नाही, असंच म्हणायला लागतंय. त्याचं कारण असं आहे की डीन एल्गरनी असंख्य आघात, कधी बोटावर, कधी छातीवर, कधी हनवटीवर सुद्धा त्याच्या बॉल लागला, हे सगळे आघात सहन करून डीन एल्गर अर्धशतकाच्या जवळ आहे आणि not out आहे. याला खूप महत्त्व आहे. मान्य आहे की मार्क्रम सारखा गुणी खेळाडू आणि पीटरसन सारखा अत्यंत आता तरुण आणि लाजवाब Batting करणारा खेळाडू, दोन विकेट भारतीय संघाला मिळाले आहेत, पण अजूनही डीन एल्गर not out असल्याने साऊथ आफ्रिकेच्या आशा भारतापेक्षा किंचित जास्त जिवंत आहेत. आता काय झाली गडबड की एकशे बावीस रन्स फक्त साऊथ आफ्रिकेला जिंकायला करायचे आहेत, एकूण त्यांना दोनशे चाळीस करायच्या होत्या. त्याच्या जवळ आता ते येऊन पोचलेले आहेत आणि त्या जवळ येऊन पोचण्याच्या ह्याच्यामध्ये आता दडपण जे आहे ते भारतीय संघावरती येणार आहे, खास करून बॉलर्सवरती येणार आहे. त्याचं कारण आता रन्स देऊन चालणार नाही. वॉन्डरर्सच्या आउटफील्ड तुफान फास्ट आहे, त्यामुळे इथे धावा त्या मानाने रोखता येत नाहीत. हे लक्षात जर का घेतलं तर कसोटी सामन्याच्या चौथ्या दिवशी भारतीय संघाच्या बॉलर्सच्या डोक्यात एकच विचार असेल आणि तो म्हणजे शिकार कशी करायची, पुढच्या आठ बॅट्समॅनना आउट कसं काढायचं. डीन एल्गर खेळताना असंख्य वेळा चकतो, परंतु विकेटवरती तो कधीही आपली विकेट फेकून परतत नाही. खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही शिकण्यासारखं आहे डीन एल्गरकडनं असं मला वाटतं. भारतीय संघातल्या काही खेळाडूंनी त्याच्यापासून धडा घेतला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे जर चौथ्या दिवशी सुरुवातीच्या काळामध्ये डीन एल्गरची विकेट मिळाली तर भारतीय संघाला विजयाचा प्रवास करता येईल. जर डीन एल्गर not out राहिला तर तो भारतीय संघांना सतावणार. गेल्याही दौऱ्यामध्ये मी त्याची Batting पाहिली, जी पाहायला लोभसवाणी नाहीये, परंतु इफेक्टिव्ह मात्र जबरदस्त आहे. भारतीय संघाच्या बॉलर्सनी दुसऱ्या डावामध्ये म्हणावी तेवढी चांगली बॉलिंग केलेली नाहीये. सारखं ते bowling in right areas, bowling in right areas म्हणतात, त्या राईट एरियाजमध्ये त्यांनी बॉलिंग केलेली नाहीये, म्हणून त्यांना अपेक्षित यश मिळालेलं नाहीये. मला वाटतं या चुका ज्या आहेत ऋषभ पंतच्या खराब शॉटची असू देत किंवा चुकीच्या टप्प्यावरती चुकीच्या दिशेला बॉलिंग करण्याची गोष्ट असू देत, राहुल द्रविडनी या सगळ्या गोष्टी त्याच्या चाणाक्ष नजरेतनं शंभर टक्के निरीक्षण करून ठेवल्या असतील. तो संघाला त्या बाबतीत योग्य मार्गदर्शन करेल. फक्त त्याचं प्रतिबिंब मैदानामध्ये खेळाडूंना उमटवता यायला पाहिजे आणि बॉलर्सना चौथ्या दिवशी सुरुवातीला लवकरात लवकर ब्रेक थ्रू मिळायला पाहिजे. हे झालं माझं मत. तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल हा कसोटी सामना? भारत जिंकेल का साऊथ आफ्रिका जिंकेल? मला राग आला रिषभ पंतच्या फटक्याचा, तुम्हाला राग आला का? एक मुद्दा मला मांडावा असा वाटतो इथे की बॅटिंगमधला संयम हा बऱ्याचशा अंशी लोप पावत चाललेला आहे, जी चांगली निशाणी मानता येणार नाही. हे नुसतं T twenty क्रिकेटचं लक्षण नाही आहे, तर ओव्हरऑलच तरुण पिढीमध्ये जी अस्वस्थता आहे, जो संयमाचा अभाव आहे, त्याची झाकी थोडीशी क्रिकेटमध्ये पण दिसते का, हा माझ्या मनात येणारा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं मला जरूर कळवा. तुमच्या जे मतं आहेत त्याचं मला मोल आहे, त्यामुळे तुमची मतं कळवा, मी त्याची वाट बघतो. आणि बघूयात चौथ्या दिवशी भारतीय बॉलर्स काय करिश्मा करतायत. तोपर्यंत बाय बाय.